नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आषाढी एकादशी खूप जवळ येते आहे, तर आपण पंढरपुराचं महात्म्य वर्णन करणारेच अभंग बघणार आहोत. आजचा अभंग आहे एकनाथ महाराजांचा, मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. जय श्रीराम. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभा उभा असे विटेवर. तेथील मोकाशी उभा उभा असे विटेवर. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभा उभा असे विटेवर. पुंडलिक भक्तराज शोभे चंद्रभागा तीर. पुंडलिक भक्तराज शोभे चंद्रभागा तीर. बोलती साधू संत जीवा वाटे हुर हुर. बोलती साधू संत जीवा वाटे हुर हुर. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. न्या मज तेथवरी दाखवा दिनांचा सोयरा. न्या मज तेथवरी दाखवा दिनांचा सोयरा. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभा उभा असे विटेवर. तेथील मोकाशी उभा उभा असे विटेवर. मज नाही हात पाय डोळा पडली झापड. मज नाही हात पाय डोळा पडली झापड. कर्ण हे बधीर झाले वाचा बोले बोबड. कर्ण हे बधीर झाले वाचा बोले बोबड. नाकमुख गळू लागले लाळ आणि शेंबूड. नाकमुख गळू लागले लाळ आणि शेंबूड. श्वानापरी गती झाली अवघे करती हाड हाड. श्वानापरी गती झाली अवघे करती हाड हाड. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभा, उभा असे विटेवर. तेथील मोकाशी उभा, उभा असे विटेवर. साधू संत माय बाप, जे का दयेचे सागर. साधू संत माय बाप, जे का दयेचे सागर. भावाचे मुख्य स्थान, भक्तीचे ते माहेर. भावाचे मुख्य स्थान, भक्तीचे ते माहेर. तीही केले कृपादान, मस्तकी ठेवीला कर. तीही केले कृपादान, मस्तकी ठेवीला कर. माया मोह निरसली, शुद्ध झाले कलेवर. माया मोह निरसली, शुद्ध झाले कलेवर. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभा, उभा असे विटेवर. तेथील मोकाशी उभा, उभा असे विटेवर. भाव दिला मज सांगते, मार्ग दाविला नीट. भाव दिला मज सांगते, मार्ग दाविला नीट. भ्रांती हे समूळ गेली, दिसू लागली वाट. भ्रांती हे समूळ गेली, दिसू लागली वाट. नाचत प्रेम छंदे, चालू लागली सपाट. नाचत प्रेम छंदे, चालू लागली सपाट. एका जनार्दनी पावलो, पावलो पंढरी पेठ. एका जनार्दनी पावलो, पावलो पंढरी पेठ. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभा, उभा असे विटेवर. तेथील मोकाशी उभा, उभा असे विटेवर. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. नाव पंढरपूर, नाव पंढरपूर. जय श्रीराम.